नमस्कार सर्वांना. आज 15 ऑगस्ट, आपल्या भारत देशाचा स्वतंत्रता दिन आपण सर्व साजरा करत असतो झेंडावंदनाने आणि देशभक्तीच्या वातावरणाने, देशभक्तीच्या भावनेने हा 15 ऑगस्टचा पवित्र राष्ट्रीय दिन आपण मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. एक कवी म्हणून मलाही या विषयावर अनेक वेळेला कविता लिहा वाटल्या, कविता लिहिल्या, त्या पुस्तकात प्रकाशित झालेल्या आहेत आणि अनेक शाळामधून मी मुलांसाठी या कविता सादर केलेल्या आहेत. तर आजच्या या स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट निमित्ताने मी आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि स्वतंत्रता दिनाच्या काही कविता आपल्यासमोर सादर करतो आजचा विशेष स्वतंत्रता दिन म्हणून. कवितेचं शीर्षक आहे स्वातंत्र्य दिनी. 15 ऑगस्ट अक्षरांना सुवर्णक्षण सन्मान लाभला. 15 ऑगस्ट अक्षरांना सुवर्णक्षण सन्मान लाभला. विश्वात फडकेल आजला, विश्वात फडकेल आजला राष्ट्रध्वज तिरंगा आपला, राष्ट्रध्वज तिरंगा आपला. भारतीय नागरिक आपण, भारतीय नागरिक आपण, भारत देश अभिमान आहे. भारतीय नागरिक आपण, भारत देश अभिमान आहे. राष्ट्रप्रेम देशभक्तीचा भाव, राष्ट्रप्रेम देशभक्तीचा भाव मनामनात सदा जागृत आहे, मनामनात सदा जागृत आहे. करू कार्य राष्ट्र उभारणीचे, करू कार्य राष्ट्र उभारणीचे, एकजुटीने एक दिलाने सारे, एकजुटीने एक दिलाने सारे. आत्मनिर्भर भारताला, आत्मनिर्भर भारताला आपण विश्वात अग्रेसर करूया रे, आपण विश्वात अग्रेसर करूया रे. यानंतरची एक आपल्या तिरंग्याविषयीची एक कविता, माझा तिरंगा प्यारा. हा माझा बालकविता संग्रह माझा तिरंगा प्यारा या बालकविता संग्रहातील आहे, ते आपल्यासमोर सादर करतो. कसा उंच फडकत राही, कसा उंच फडकत राही, माझा तिरंगा प्यारा, माझा तिरंगा प्यारा. तीन रंगाची जादू हो न्यारी, तीन रंगांची जादू हो न्यारी, मधोमध अशोक चक्र हे भारी, मधोमध अशोक चक्र हे भारी, सदा नजरेसमोर राही, माझा तिरंगा प्यारा, माझा तिरंगा प्यारा.
जय जवान जय किसान हा हो आमचा नारा, जय जवान जय किसान हा हो आमचा नारा, सदैव उंच फडकत राही, सदैव उंच फडकत राही, माझा तिरंगा प्यारा, माझा तिरंगा प्यारा. कुणी हिमालय चढून जातो, कुणी हिमालय चढून जातो, कुणी कुठे विजेता होतो, कुणी कुठे विजेता होतो, तिथे तिथे डौलत राही, तिथे तिथे डौलत राही, माझा तिरंगा प्यारा, माझा तिरंगा प्यारा. माझ्या देशाची कीर्ती महान, माझ्या देशाची कीर्ती महान, नका समजू कोणी लहान, नका समजू कोणी लहान, साऱ्या दुनियेत फडकत राही, साऱ्या दुनियेत फडकत राही, माझा तिरंगा प्यारा, माझा तिरंगा प्यारा, माझा तिरंगा प्यारा. असं हे माझा तिरंगा प्यारा या पुस्तकातली ही कविता. यानंतर एक हिंदी कविता मी आपल्यासमोर सादर करतो, जी आपल्या तिरंग्याच्या संदर्भातली आहे. ही कविता आहे माझ्या मेरी कविता थोडे ख्याल थोडे सपने या हिंदी कविता संग्रहातली. सादर आहे कविता अपना सम्मान तिरंगा. हर आवाज़ गर्व से बोलेगा, हर आवाज़ गर्व से बोलेगा, स्वर गूंजेगा दिशाओं में. हर आवाज़ गर्व से बोलेगा, स्वर गूंजेगा दिशाओं में. जय हिंद जय हिंद का राष्ट्र, जय हिंद जय हिंद का राष्ट्रध्वज आज लहराएगा, अपना सम्मान तिरंगा, अपना सम्मान तिरंगा. नारंगी सफ़ेद हरा भारी, नारंगी सफ़ेद हरा भारी, तीन रंगों की जादू भारी, तीन रंगों की जादू भारी, बीचों बीच अशोक चक्र, हवा में शान से डोलेगा, हवा में शान से डोलेगा, अपना सम्मान तिरंगा, अपना सम्मान तिरंगा. आज़ादी का अमृत महोत्सव हम मना रहे थे, हर भारतीय आज करेगा, हर घर हर हाथ में होगा, अपना सम्मान तिरंगा, अपना सम्मान तिरंगा. मित्रो, आज स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्टच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि हा एपिसोड आपल्याला कसा वाटला जरूर अभिप्राय, कॉमेंट्स, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, भारत माता की जय, भारत माता की जय.